दोन पिलसं आलं ना बघा, कडक बिगेस्ट साईज आहे बघा, बिगेस्ट साईज. पहिलाच पहिलाच झोला बाईनी जालच घेऊन आलाय कोणता तरी मासाने फिरलाय बघा, फिरला वाट. यो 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 आद्या लोल होती आता. आला आला ते सुकव दोन आलं.
आपल्या बापूस आहे त्याचा.
कसली साईज आहे पिलसांची, जबरदस्त साईज आहे तू. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज कुठं आलोय मला पण माहिती नाही, पण पहिला सांगतोय, पहिले भाईचं चॅनल, भाई नाव काय चॅनलचा?
हा बघा, न्यू अँगलर्स गाववाले.
न्यू अँगलर्स गाववाले आहे असं चॅनल आहे. पहिला भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तो पण फिशिंगचा व्हिडिओ बनवणार आहे. आपला आधी भाई आहे, मेन वानवाला नाखवा आहे. तर समजलं असेल, वाण्याला आलो नाही, यांच्याकडे पट्टा बोलतात. पट्टा म्हणजे तो पट्ट्यासारखं असतं, आपण वाणा बोलतो. प्रत्येक जशी जशी म्हणजे किलोमीटर जातात तशी भाषा बदलतं, बरोबर आहे, परंपरा बदलतं. तसंच आपण आज आलो तिकडं, कुठं आलो तर आपण चिखली, म्हणजे तो आपला नागोठणे कुरडूस रोड आहे ना, त्या रोडला चिखली गाव आहे आणि तिकडं आपण आलो वाण्याला.
चिखली.
तर इकडं आज वाणा मारलाय भावाने, जाम बोलतो मच्छी असते इकडे या साईडला. पहिल्यांदाच आलोय आपण, पण अनुभव घेणार इकडचा पहिलाच अनुभव. तुम्ही पण बघा काय भेटणार आहे. आताच मी सांगू शकत नाही काय भेटेल, पण मावरा भेटेल, जे भेटेल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. चला आता आम्ही जस्ट आता जमलोय, थोड्या वेळात जा वाना उठवाला, आपण बोलतो उभराला, वाना उठवायला जाऊ. त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मजा दाखवीन ती म्हणजे मावऱ्याची. जेव्हा वाना सुकल तेव्हा मावऱ्याची तुम्हाला भरपूर मजा दाखवीन. तर बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. समोरच या साईडला समोरच आपला वाना आहे, तर आपला भरपूर टाइम आहे वानाला. वानाला आपल्याला भरपूर टाइम असणार आहे, म्हणजे आपल्याला उतरायला सकाळी चार वाजता जवळजवळ म्हणजे खाडीने उतरायला, मच्छी पकडायला. आता सध्या आपला काहीतरी जेवाची इकडे व्यवस्था चालू आहे. जेवू मस्तपैकी, झोपू, आरामात जा. कुठले लोकेशनला आलो मी पण तुम्हाला सांगू शकत नाही, मला पण नक्की लोकेशन माहिती नाही, पण भारी आहे, एकदम जबरदस्त लोकेशन आहे, पूर्ण खाडी. तर बघताय आता आपली मंडळी चालली आहे वाना उभराला. दोघ जण जातील मस्त वाना उभरून येतील. तो परत बाकीचा इकडं आपला काम चालू आहे. हे बघा, बाकीचं इकडे जेवण बनवायचं काम चालू आहे. तर आता ते जातील आणि वाण लावून येतील, कारण तिकडे जाऊन मग आपला काय फायदा नाही होणार, वाना उभराला फायदा नाही होणार, कारण लाईट लावू शकत नाही. लाईट नाही लावली तर तुम्हाला मला काही दाखवता येणार नाही. लाईट लावली तर मावरा माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, लाईट लावली का मावरा आपोआप बाहेर निघतं. त्याच्यामुळे लाईट न लावासाठी मी जात नाही. आपण डायरेक्ट जाऊ तो म्हणजे सुकल्यावर, वाणा सुकल्यावर जाऊ, तेव्हा मजा घेऊ आपण वाण्याची. तोपर्यंत आता इथं मस्त आपण बनवतोय जेवण, जेवणाचा आनंद घेऊ.
तर बघा आता किती वाजलेत, साडे अकरा वाजलेत आणि इकडं भाई जेवण भरायला पण काही सुरुवात, जेवण घेऊ मस्त बघतोय. इकडं आपलं चिकन शिजलाय, भात. तर चला आता जेवू आम्ही आणि थोडा वेळ झोपू आम्ही. बरोबर आमचा पट्टा, यांच्याकडे पट्टा बोलतात आणि पट्टा सुकल म्हणजे वाहन आपला सुकल, तो जा वानन मावरा टिपाला, मावरा काढाला. तर या आता या जेवाला. चला बघताय आता मस्त चिकन आणि राईस घेतलाय, आता घेऊ मस्तपैकी जेवाळा. प्रत्येक जण घेतोय आणि जेवतोय. चला आता जवळ जवळ दोन वाजले आणि आता आपल्या बोटी बघता होड्या करायला गेली, सुरुवात घेतली आहे कारण पाणी उतरलंय खाली. होड्या काढायला गेली सुरुवात आणि भरपूर खाली गेलाय. तिकडं वरती पाणी होता पूर्ण आणि आता पूर्ण पाणी खाली गेलंय. मस्त जेवून थोडासा आराम केला, आता निघतोय, चालतोय आता वाण्यावर. मच्छी बघा आता, मच्छी वाण्याजवळ पूर्ण वाणा बघतोय आपला असा वाण्यावर पोचतोय. आपल्या बोटी आल्या तिकडं वाण्याजवळ. आमचा वाण्याच्या आतमध्ये आणि बघू काय मावरा पडलाय. चला वाण्याच्या जाऊ आतमध्ये. मस्त एके साईडशी वाणा उपटला आणि आपल्याला आतमध्ये जायसाठी रस्ता केला. आपली बॅटरी म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, फुल सोय. तुम्हाला मावरा व्यवस्थित दिसला पाहिजे, बाकी काही नाही. मेन म्हणजे वाणा पूर्ण सुकलाय आणि अशी चिरोटी राहिली. हे बघा अशी चिरोटी राहिली म्हणजे खोशीन पाणी राहिलाय. बोलानंतर सगळा मावरा आता असेल जो टाप वगैरे तो सगळा आता या चॅनल असेल.
आरामात.
हे बघ काय पिलसा पिलसा दोन पिलसा आलं ना बघा, कडक
बघा टॉयला खतरनाक साईज बघा, खतरनाक आहे. जोडीच होती वाटतं.
कडक साईजचे पिलसे दोन.
बघू शकताय तुम्ही. सुरुवात बघा खतरनाक साईज बघा, साईज खतरनाक साईज.
पहिली सुरुवात आणि साईज एकदम कडक आहे.
ठुसकीन बात करतोय.
बिगेस्ट साईज आहे बघा, बिगेस्ट साईज. पहिलाच पहिलाच झोला बाईनी, पहिलेच झोरण बघा कसला मोठा डोईला भरलाय. पिलसा डोईला बॉईस वौशी दोन किलो पहिलाच. तो एक छोटा आहे, कडक कडक. आता कसा ते बसलेला असेल म्हणजे आपला अजून चोल नाही झाली आपली, तोपर्यंत ते मावरा हसा तो बसलेला असेल आरामात.
नानू गेलाय, नानू वळ करते पहिली, म्हणजे असेल ते वळीने येईल,
वरून ये बंधन कोण आहे वरून ये. उत्तर होता तो आला रे. आता बोलता नाही बोयला वर उडाला असला असला
नसला तरी आता वरती गेला असेल. आधी आपण झोलतोय बघा, बारीक मावरा आहे. या वर्षीचा आपला पहिलाच वाणा आहे. आता जसं आपण खदलवू ना तशी बोयटा सगळी जावल्या येतील,
वरून येऊ ते
ओली येतील सगळी ना.
ठीक आहे काय
कटलं जिताडी बारकी येते
इंग्लिश मासा
माहितीस
जिताडा बघ कौरुसा आलाय. हे बघ कसं एके साईडचे दोघ जण आता याच्यावर आलं, डायरेक्ट वलीवर येतात.
घेत घेत आणि आपला सगळा आहे ना एकदा पूर्ण एके जागेला आलेला आहे आता टॉप
मी इकडे जातो तू इकडे
ते कोलब्यांचं बघ डोलं चमकताना बघ,
मारणार.
दोघांनी झोला आणलाय बघा दोघांनी मस्त. हे ताडा बघा, ताडा
किंग
समुद्रात
नाही होय
ओयला डायरेक्ट वरती
बोईस कसं आहे बघ,
खतरनाक आहे.
एक पीस पाहिजे मोठा मोठा काय ना. रात्री बघताय कशी म्हणजे शांत एकदम मासेमारी चालते, एकदम शांतपणे आरामात.
तर उठणार असेल आता पाणी कमी होईल तसं अजून ना कोलबी एवढी
मारण्याच आहे कोलबी.
इथं पाणी कसं आहे तर सुकतंय नाही सुकतंय माहिती नाही, पण कारण अजून भरपूर पाणी आहे इथं, त्याच्यामुळे तिकडचा पहिला आसू आहे, आसूशी जोडीत जोडीत चाललाय मामा.
अरे बोय आहे रे बाकी काय नाही.
झोला बस झोला बस झोला बस, एक जण आसू घेऊन ये ना इथं, त्याच्यानं टाक बस टाक बस कर नुसतं.
हे सगळं बालोच आहे.
आता एका साईडची आता हेटी काढीत चालले आणि मावरा टिपी टिपीत चालले, म्हणजे बोईस मावरा कोलबी.
बघता इकडं भरपूर मावरा आहे. चिवणी आहे, चिवणी उतरलेली सगळी उतरणीची चिवणी आली.
जिता तारे उतारले नाही बारीक.
बारीक जितारी वगैरे आली
बारीक पडलेला हात
सगळी. शेता कापली आता ते उतरतील खाली. पोचा असलं पोचा अखेर पक्क भरला पाहिजे हा, कारण इकडे वरती पूर्ण नदी आहे, त्याच्यामुळं इथं नदीन पोचे दंबर पाहिजे. चला आपण मावर काय असेल तो टिपत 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 जावं आता पुढं. चिवणी बघ,
त्यांची पिली पण बरोबर.
चिवणी उतरली आणि चमकताना ते कोळव्यात डोलं चमकताना कोळव्यांचं सगळं. बाबा कसला आहे, उभरी दिली अंगावर.
खरपत नालाय.
सरपतना असं पक्क यायला पाहिजे.
गल्यान घाल. हा झोला मार असूचा असूचा झोला मार.
इकडे बघताय बारीक चिवणी सगळी आली, सगळी बारीक चिवणी उतरली.
टाडा
चिताडा इकडे मस्त बारीक चिवणी,
चिमण्यांची बघा वलगण पूर्णपणे उतारली एकदाच.
अंडी टाकलेली ये नाही सगळी. आणि ही पण उतरली. जालच घेऊन आलाय कोणता तरी. तर बघ काय लागलाय, जाल लागलाय, काय लागलाय बघ,
काही नाही सकाळ.
जाल लागलाय ना मासाने फिरलाय बघ जाल,
काढून टाकला हे.
जाल फाडून आलाय कोणता तरी. हम्म अरे रा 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 रा. चिवणी फुल वलगन, फुल वलगन. आणि मासा कधी मोठा आहे बघा, तोच तो भरपारत आहे.
तुम्ही बारीक
वलगन वलगन फुल वलगन आली
नाही.
बघा कसला मावरा,
काय असायची काही बघा ही ही साईज ही केली दमा
फुल मावरा आहे. पण सगळी चिवणी आहेत ती, जी दिसतात ती सगळी चिवणी आहेत.
गेल्या टायमाला ती पण नाही निघली. अनुभव.
बघ असा मासा बघ असा फरफरत आहे.
आडाडी नाही आता ज्याच्या साईज आहे ना मी बरोबर घेतले.
सगळे एके साईडची टिपी टिपीत आली.
आणि धर तू चिमणी पाहिजे ना तुला? मला चिमणी पाहिजे बा, मी धरते की. हा असं मारता पण धरतोय. ये
मासा बघला कसा आला पाणी उरीत उरीत.
हगवला मला तिथे चिमणी.
जण आलं चिखलांशी लोळत लोळत बसलं दम खात. ये आता घोशीन काय भेटू शकते. मावरा असं समजत नाही, तर डेवल्याशिवाय मावरा काय समजणार नाही. त्याला बोलतो बघू आता काय असेल ते असेल. घराला आपली माणसं डेवली.
लटक ती लटक. आखे इथं जाऊया पहिला. लागून ती कर ना.
बघू आता कधी राहते तो.
आता किती राहिलाय मावरा.
आहे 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 काहीतरी घे ना. शेत लागले लागली ना
काहीतरी आलाय, मोठा पिलसा आलाय बघ.
साईज
बिग साईज आलाय, बिग साईज
ती आपल्याला फर्स्ट टाइम साईज भेटली. ते आता इथं बघा, इथं मावरा साईज आलाय.
बिग साईज आलाय पिलसा,
साईज खतरनाक आहे.
मोठा पिलसा. याच्यामध्ये पिलसा भेटायला पाहिजे.
आहे काय
हा त्याला दिली तुरी. यो माग तरावला, यो तरावला बघ, यो बघ, यो तरावला बघ.
पाट्यावर एक आहे हो नानू, पाट्यावर एक आहे पाठीमागे
Big size, big size pilsa.
बघा पहिला खतरनाक साईज.
कडक
कालपट आणि पतला म्हणजे काय तुला
कडक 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 साईज,
साईज साईज बघा खतरनाक.
कडक साईज पिलसा आला.
नानू पाट्यावर पण आहे बघ.
ते
आहेत दोन तीन डाबा लागलेला मला यांचा.
कोच आहे त्या कोपऱ्यान गेला. आलाय वाटतं काहीतरी आलाय.
पट्ट्यावर पण आहे
तो एक आला मोठा पिलसा,
बघा. साईज
कडक साईज.
खतरनाक साईज होते बघा. काय करतात
असं एक एक टाप मोठं मोठे डाबात सगळी, सगळं मोठं पिलसात. कडक कडक.
खतरनाक उडवतोय. साईज बघा खतरनाक आहे.
आता माग फिरले तर नशीब सगळ्यांना.
तसं तसं टाक.
टाक
मजा आहे.
मोठी मोठी टापा समजतात याच्यात.
मोठी मोठी टापा राहतात डायरेक्ट.
फक्त काय माहिती आहे का, पाणी जास्त आहे, कमरेवर जवळजवळ पाणी आहे, त्याच्यामुळे ती टापा आपल्याला अशी सदाच नाही भेटायची. तो उरला बघ डायरेक्ट वरती, डायरेक्ट सुकव गेला बा. चला आद्याने केली डायरेक्ट सुक्यावर गेलता. पिल्स पिल्स नुसतं पिल्स डोलस. आपल्याला पूर्ण ही सगळी अशी कोशी आहे ती पूर्ण कोशी पाळी जावं लागेल, कारण मावरा असा मोठा टाप असेल तो मेन म्हणजे राहता कामा नये. छोटा मावरा राहिला तरी चालेल, मोठा मावरा राहता कामा नये.
ते वरती बाजू.
एखादा पीस राहिला तरी लॉस आहे. तू बघ माव, यो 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 माग माग गेला बघ, गेला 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 माग गेला.
जानवर आलाय मग
हे भामट्या आलाय बघ आद्याला, हे भामट्याला आला भामट्या.
कसला मोठा आहे.
यो यो आद्या आद्या यो यो आद्या आद्या माग यो आई आहे बघ. यो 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 माझ्याकडं तो ना यो डोला यो बघ, यो अकरा माझ्या पायांशी आला बघ. यो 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 डेंगांशी आला बघ रे, गेला डेंगांशी. तो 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 तरवले बघ.
वरती चाललाय मावरा.
यो बघ इथं आहे बघ.
खाली खाली जाईल.
नाही यो बघ डोमते आहे बघ खाली
त्याच्यात पाठी जातो.
आहे ना.
बाबा
हे असा सगळा पूर्ण एक साईडनं असं काढीत काढीत जावं लागेल, तेव्हा तो मोठा टाप आहे तो दिसेल.
तो बी आहे पुरा.
पिल्सच आहेत मोठं, पण हे असले वाहन जितारी शंभर टक्के भरायला पाहिजे, पण त्या जितारा समजला नाही. पिल्स आहेत. आणि आपले पुरुषी तिकडशी आलाय
आबा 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 तो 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 गेला होता. तो
फिरला वाट.
या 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 बेकार डोस मार.
यो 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 बघ यो बघ
हा बेकार डायरेक्ट बेकार आहे.
मोठा तो चाललाय बघ, यो बघ चाललाय बघ.
डोसत मारली बेकार डायरेक्ट.
तो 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 तो
दबो दबो दबो.
आद्या लोलवते बघ आता. आला आला आला.
आपल्या बापूस आहे त्याचा.
तू डोयलनचा पण बापूस आहेस.
बघा खतरनाक साईज बघा, खतरनाक आहे. आणि सगळ्यांना त्याने हगवलाय डोस मारून मारून.
लय वेळ झाला फिरतोय तो. बघा बापासला बघ त्यांनी कसा हागवलाय बघा.
नाही गो.
गवला बोलतो तेरे की म्हणजे तो आम्हाला माखवतस का?
येत ते
हा म्हणजे असं दाखव, वरती कर वरती कर असा
साईज बघा.
बॅटरीत. ओके
बारीक चिमणी आहे सगळा गोष्ट. अगे
चला आली एक दोन टापा वाहनं पण गेली. वाना म्हणजे आपला वाना यांच्याकडे पट्टा.
ते तिकडे नाही, नानू नानू तिकडे जा.
वाना बघा.
पट्ट्यावर पट्ट्यावर आहे बघ.
जसं आपण काही किलोमीटर जातो काय किलोमीटर आपला लगेच भाषा बदलत.
गेला रे इकडं.
यो यो समोर बघ, समोर समोर रे राजा,
अरे हवा इकडे आला दादा.
समोर समोर होता तुझ्या.
दोन तीन आहे इकडे.
आद्या बोलतो मी त्यांचा बापूस आहे ना. आद्याला दिली तुरी.
आणि पाचसाला पण घाम फोडतात, एवढा बेकार दंबवलाय.
भेटते भेटतं का एक तरी भेटला का त्याला?
दोन टापा आहे तिथं, दोन टापा लोलवळण शाप दोघांना. आला आला बरोबर बापाशी असूनच आला.
काढला बापसाने मुलाचं काम काढलेलं आहे शेवटी. बघा बारीक साईज आहे.
बा यो बारीक साईज आहे, मग मस्त होता.
एक आहे मोठा.
एक मोठा आहे डबल ते
साईज मात्र खतरनाक आहे. आता फक्त छोटी साईज
पिल्सस आहेत मोठं मोठं.
काय नाही ना भेटत.
असले वाहन म्हणजे शंभर टक्के जितारा पाहिजे होता, मोठा जितारा तो पण.
आणि खालीच नाही जाय माहिती ना.
तो उरला बघ कसा कडक कडक उरला.
बघ असला उडला बघा, खतरनाक. त्याच्या हातात तुरी दिली त्याने.
दोन्ही कडचे दोघे ट्रॅप. आणि परत एकदा परत एकदा आद्याला लोळवलाय.
परत एकदा उडला. त्याला काही घाम फुटला त्याला डायरेक्ट एकाला पकडता पकडताना.
आद्या लो घाम
काय जसा बाप तसा लेकूस.
यो यो आद्या यो बघ यो बघ यो बघ यो बघ. हा कोपऱ्यात गेला बघ.
ती
शेवटी सुकव
एवढा पकडलाय बघा तुम्ही.
दोन आलं, एक बारका बोईस आलाय आणि पिलसा. पुन्हा आद्याच्या तोंडाने पण चिखल उरवला त्यांनी. कडक कडक
साईज खतरनाक आता
सगळं फक्त पिलसच आहेत, पिलसांचा स्वान आहे वाटते. बघा कसली साईज कडक. आद्या आद्या थांब, टाकू नको थांब. हा सध्या असा चल
तिथं तुम्ही याला आलो तर अगरबत्ती नाही लावली पट्टा उतराला.
चला चला. अजून बघाय भेटते का?
उतराला.
पाणी खाली जाई नाही हो दाद्या.
चला आता जवळजवळ म्हणजे होतं ते पिलसापला भेटलं, नाही तर तो कसा पिलसा लपत नाही, लगेच समजतं.
ते घे तसं झोला मग बोलवे.
आता जाता याने कोलब्या बघ कती आणल्या, कोलब्यांचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय त्यांनी बघ. आवऱ्या कोलब्या टिपून आणल्या जाता जाता. चला आता तो मावरा आपला भेटलाय, तो धुवू पहिला. मोठं मोठं पिलस आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही, ते हातान काढावतो.
चला बघताय मोठं मोठं पिलस आहेत. एक बारका जिवंत आहे बघ.
एकच जिवंत आहे का फक्त, बारकाच जिवंत आहे का?
वाला वाला वाटते ना.
आधे असा साधे कसली साईज आहे पिलसांची, जबरदस्त साईज आहे तू. एक एक किलोचे, दीड दीड किलोचे पिल्स आहेत सग, दोन्ही दीड दीड किलोचे पिल्स आहेत. भारी साईज एकदम. साफ करायचं काम चालू आहे ना,
त्याला वरून दिसतंय.
डायरेक्ट वात तो कसा सगळं धुवायला लागते व्यवस्थित. चिखोल जाता कामाने करा
हातान धरलेला आहे.
कडक. एक पहिलाच बिगेस्ट साईज होता डोयला, तो पण आहे त्याच्यात. कसली साईज आहे, डेंजरस साईज एकदम. पिल्सा
काय अजून?
फुल कष्टा यो पोर आहे ना, लय फुल कष्ट आहे. टिपाला कष्ट घेतलं, आता मावरा धुवाला कष्ट कधी देवा.
आत्ता दाखव उचलून तर.
चला मस्त धुलाय आद्याने. शेवटचा डबा होता आपला,
तिकडनं येईल एक.
अजून एक डब्बा येईल बोलताय.
दाद्या.
आपला शेवटचा ड्रम,
बारीक बिरीक.
शेवटचा ड्रम डायरेक्ट भरून आणलाय, वत वत करून आणलाय वाटतं सगळा. याच्या चिवणी मास बैठा सगळा एटीवचा मावरा येऊ.
हे लागला, वाडा लागला.
मिक्स.
चला बघितलं मावरा, वाण्याचा मावरा, पहिली व्हिडिओ वाण्याची. आलो आलो तर वाण्याची व्हिडिओ चालू होती, पण थंडी चालू झाली का वाण्याचा मावरा चालू होता. पण व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहिलाही भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाई चॅनलचं नाव काय?
न्यू अँगलर्स गाववाले, सपोर्ट करा.
न्यू अँगलर्स गाववाले. करतील करतील. चला बाय बाय.